दुसऱ्या लग्नानंतर नवऱ्याने पत्नीला सामावून घेण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. संवाद. एकमेकांशी मोकळेपणाने संवाद साधा. एकमेकांच्या भावना आणि गरजा समजून घ्या. विश्वास. एकमेकांवर विश्वास ठेवा. जुन्या गोष्टींविषयी चर्चा टाळा आणि भविष्यावर लक्ष केंद्रित करा. वेळ द्या. एकमेकांना पुरेसा वेळ द्या. एकत्र वेळ घालवा आणि एकमेकांना जाणून घ्या. आदर. एकमेकांचा आदर करा. एकमेकांच्या मतांचा आणि निर्णयांचा आदर करा. समजूतदारपणा. एकमेकांबद्दल समजूतदारपणा दाखवा. एकमेकांच्या चुका माफ करा आणि पुढे चला. कुटुंब. कुटुंबातील सदस्यांशी चांगले संबंध प्रस्थापित करा. आर्थिक नियोजन. दोघांनी मिळून आर्थिक नियोजन करा. कायदेशीर बाबी. कायदेशीर बाबींची पूर्तता करा. धैर्य. नवीन नातेसंबंधात अडचणी येऊ शकतात, त्यामुळे धैर्य ठेवा आणि प्रयत्न करत राहा. मानसिक आरोग्य. नवऱ्याने आणि पत्नीने दोघांनीही मानसिक आरोग्याची काळजी घ्यावी. गरज भासल्यास मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्यावी. इतर काही महत्त्वाच्या गोष्टी. जुने नाते. जुन्या नात्यातील गोष्टी उगाळू नका. तुलना टाळा. पहिल्या पत्नीसोबत तुलना टाळा. मुले. पहिल्या पत्नीची मुले असल्यास त्यांना समजून घ्या आणि त्यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित करा. समानता. दोघांनाही समान वागणूक द्या. समर्पण. नवीन नातेसंबंधात समर्पण आवश्यक आहे. कायदेशीर सल्ला. दुसऱ्या लग्नाशी संबंधित कायदेशीर बाबींसाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.